करती दुनिया सारी.
अवनीची कुट्टी लय भारी.
पाहुणे, नाद करती दुनिया सारी.
अवनीची कुट्टी लय भारी.
शेतकरी मित्रांनो, तुमच्या सेवेमध्ये आज परत एकदा घेऊन आलेलो आहे भाग्यवान 5 HPचं कुट्टी मशीन. नॉनस्टॉप आपल्याकडे गर्दी आहे अवनी ॲग्रोमध्ये. हा फक्त शेतकऱ्याचा विश्वास जपण्याचं काम आपला अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज करता. शेतकरी मित्रांनो, आता हे अवनी उद्योग समूह आपल्या दोन शाखा, मुख्य शाखा जी आहे ही बीड बायपास रोड, चिते पिंपळगाव, शाखा क्रमांक 2 बाजार गेवराई फाटा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. शेतकरी मित्रांनो, सोमठाणे फाट्यावरून आपली शाखा ही बाजार गेवराई फाट्यावरती आलेली आहे, शिवराज बारच्या शेजारी. तर लवकरात लवकर याची नोंद घ्यायची आहे. दोन्ही दुकानावरती माल आहे. भाग्यवानचं 50% सबसिडीमध्ये आपण ही कुट्टी मशीन दिलेली आहे आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 42,000 रुपयामध्ये याच्यावरती तुम्हाला 5 HPची थ्री फ्यूज मोटर, 5 HPचं मशीन, याच्यामध्ये ऑइल टाकून बेल्ट जोडून आम्ही तुम्हाला देणार आहे. लवकरात लवकर यायचं आहे. आता आपण शेतकऱ्याचं नाव जाणून घेऊ. राम राम. तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
रामदास आप्पासाहेब चवळी.
रामदास आप्पासाहेब चवळी. गाव कोणतं आहे तुमचं?
सांजखेडा.
सांजखेड्याचे आहे आणि त्यांनी आपल्याकडे कुट्टी मशीन घेतलेली. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9527907884.
शेतकरी मित्रांनो, एवढा पारदर्शक व्यवहार फक्त अवनी ॲग्रोमध्ये होतो. शेतकऱ्याचं नाव, गाव, मोबाईल नंबर सहित तुम्हाला माहिती. काही जरी प्रॉब्लेम असला, मशीन खरोखर घेतली का खोटं घेतली, अनुदानात घेतली का बिगर अनुदानात घेतली, तुम्ही त्यांना विचारू शकता कधी पण कॉल करून. आणि लवकरात लवकर यायचं आहे अवनी ॲग्रोमध्ये. नाद करतो का, यायलाच लागतं कुट्टी मशीन घ्यायला, कारण की हत्ती मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे अवनी ॲग्रो. 5 HPची मशीन, 5 HPची मोटर, चारा टाका मुळीभर. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्त शेतकऱ्यापर्यंत आमचा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. जय श्रीराम.
एवढे दोन बेल्ट टाकून.
कट करा, कट करा.